माझ्या शेतात आंब्याची आणि पेरूची बाग होती. मी एकटा होतो. माझ्या पत्नीचं निधन झालं होतं. आंब्याच्या बागेतील गवत काढण्यासाठी काही महिलांची आवश्यकता होती, म्हणून मी शेजारच्या गावातून काही महिला पाहायला गेलो. पण मला फक्त एकच महिला मिळाली. ती खूप सुंदर होती. 23 ते 24 वर्षांची होती, पण ती विधवा होती. तिला मी माझ्या गाडीवरून शेतात घेऊन येत असे आणि सोडायलाही जात असे. एके दिवशी दुपारी शेतात कोणीही नव्हतं. मी आणि ती, आम्ही दोघेच होतो. तेव्हा नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे. माझं काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. माझ्या पत्नीचं नाव सिजल होतं. ती खूप सुंदर होती, पण तिचं निधन एका अल्पशा आजारामुळे झालं. मला अजूनही तो दिवस आठवतो जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं. मी तिच्या घरी पाहुणे म्हणून गेलो होतो. माझ्यासोबत माझे आई बाबा आणि आमच्या नातेवाईकांपैकी एक दोन जण होते. ती जेव्हा चहा घेऊन आली तेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं. ती खूप सुंदर दिसत होती. तिने हिरव्या रंगाची साडी नेसली होती. हलकासा झगमगता रेशमी कपडा जो तिच्या अंगावर जणू पावसाच्या थेंबांनी नाचत होता. साडीच्या किनारीवर सोनसळी झरी होती, जी प्रत्येक वायाच्या झुळुकीसोबत चमकून उठत होती. तिच्या गळ्यात नाजूक सोन्याची चैन होती आणि कानात छोटेसे झुमके हळूच हालत होते, जणू तिच्या प्रत्येक हालचालीवर ते ताल धरत होते. कपाळावर एक छोटीशी लाल बिंदी, अगदी योग्य ठिकाणी. त्या छोट्याशा बिंदीनं तिच्या सौंदर्याला पूर्णत्व दिलं होतं. तिचं सरळ लांब नाक, त्याखाली गुलाबी ओठ आणि तिच्या चेहऱ्यावर पसरलेली शांत पण मोहक स्मितरेषा. ते पाहताच माझं मन काही क्षण थांबून गेलं. तिचा वर्ण गोरा, पण केवळ रंगाचा नव्हे, तो एका पवित्रतेचा, साधेपणाचा गोरेपणा होता. तिचा उंच, सडपातळ बांधा साडीमध्ये अगदी रेखीव दिसत होता. ती चालताना तिच्या साडीचा पदर हळूच हवेत उडत होता आणि तिच्या प्रत्येक पावलात एक नैसर्गिक लय होती, जणू एखाद्या गाण्याचं शांत सूरमिश्रण तिच्या चालण्यात उमटलं होतं. काळेभोर केस तिच्या पाठीवर पसरलेले होते. काही बटा चेहऱ्यावर येऊन तिच्या गालाला स्पर्श करून जात होत्या. ती हळूच हाताने त्या बाजूला करत होती आणि त्या क्षणी माझं हृदय अक्षरशः थबकलं. जेव्हा ती नांदायला आली तेव्हा मी तिला एका राजकुमारीसारखं जपायला सुरुवात केली. तिला काय हवं, काय नको ते सर्व आणून देत होतो. मी तिच्यावर आणि ती माझ्यावर भरपूर प्रेम करत होती. तिची मी खूप काळजी घेत होतो. मी शेतात खूप कष्ट करत होतो, पण तिला कधीही शेतात नेलं नाही. ती घरातच राहायची. पण अचानक ती आजारी पडली आणि त्या आजारातच तिचं निधन झालं. आम्हाला मुलबाळ काहीच नव्हतं. मी एकटा पडलो. एक दोन वर्ष अशीच गेली. माझ्या जेवणाची आभाळ होऊ लागली. खूप मुली पाहिल्या, पण दुसरं लग्न झालंच नाही, कारण माझी शेती होती. लोकांना वाटायचं की याची शेती कोण करणार किंवा याचं वय जास्त आहे, आमच्या मुलीला खूप त्रास होईल. आता माझं वय 34 वर्ष आहे. मी अजूनही एकटाच आहे. मी शेती करतो. शेतात मी आंब्याची बाग लावली आहे, पेरूची बाग लावली आहे. शेती मी खूप चांगल्या पद्धतीने करतो, पण माझ्या एकट्याने माझी शेती होत नाही. त्यासाठी मला काही मजूर लावावे लागतात. आमच्या शेजारी एक गाव आहे. तिथून कामासाठी महिला आणाव्या लागतात. असंच एकदा मी त्या गावात गेलो. माझ्याकडे टू व्हीलर आहे. मी चौकशी केली की कामासाठी कोणी बायका मिळतील का? तेव्हा एक जणानं सांगितलं की त्यापुढे गेलं की एक झोपडी आहे, तिथे एक महिला राहते, ती विधवा आहे, तिला विचार, ती कामाला येऊ शकते. मी त्या झोपडीसमोर गेलो. संध्याकाळच्या उन्हात पावसाची ओल अजूनही मातीवरून हलकी वाफ सोडत होती. झोपडीभोवती पसरलेला ओलसर मातीचा गंध हवेत भरून राहिला होता. दाराजवळ एक छोटासा ओट होता. त्यावर एक तुटकी चप्पल ठेवलेली होती आणि बाजूला लाकडांचा गठ्ठा ठेवलेला. मी दारावर हलकेच टकटक केलं. क्षणभर शांतता होती. आतून काही आवाज आले. एखादी स्त्री हलकेच काहीतरी ठेवत होती. काही क्षणांनी दरवाजाची कडी हलली आणि तो हळूच उघडला. दारात ती उभी होती. साधारण 28 ते 29 वर्षांची तरुणी. पहिल्याच नजरेत जाणवलं, ती विधवा आहे. कपाळावर काहीच नव्हतं, ना कुंकू ना बिंदी, पण तिच्या डोळ्यात एक वेगळी खोली होती. त्या डोळ्यात दुःखाचं सावट होतं, पण त्याखाली एक अव्यक्त तेज लपलेलं होतं. तिने फिकट निळ्या रंगाचा झगा आणि पांढऱ्या ओढणीने अंग झाकलं होतं. तिच्या गळ्यात मातीचा छोटासा मणी होता, बहुधा एखाद्या व्रताचं प्रतीक. तिचं चेहरं ओलसर होतं, बहुधा ती थोड्या वेळापूर्वीच एखादं काम संपवून आली असावी. तिच्या कपाळावरच्या केसांची एक बट खाली पडली होती आणि तिने ती हलक्या हाताने मागे सारली. त्या क्षणी सूर्यकिरण तिच्या गालावर पडले आणि ती दृश्य माझ्या डोळ्यांसमोर कायमची कोरली गेली. मी थोडं थांबून म्हणालो, माझं जवळच शेत आहे. शेतात कामासाठी महिला हव्या आहेत. तुम्हाला जमेल का? ती काही क्षण शांत राहिली. तिच्या चेहऱ्यावर विचारांचा हलका ठसा दिसला. जणू काही ती आतल्या आत स्वतःशी बोलत होती. शेवटी ती म्हणाली, हो, 250 रुपये हजेरी आहे. तिचा आवाज थोडा दमलेला पण ठाम होता. त्या आवाजात संघर्षाचा थकवा होता, पण एक आत्मसन्मानही होता, जो अजून मोडलेला नव्हता. मी हळूच म्हणालो, चालेल. मी अजून दोन तीन बायका पाहिल्या होत्या, पण त्या सगळ्या काही कारणाने दुसऱ्या ठिकाणी गुंतलेल्या होत्या. कुणी म्हणाली, उद्या पाहते, तर कुणी म्हणाली, माझ्या मुलीचं लग्न आहे, आता शक्य नाही. शेवटी हीच तरुणी तयार झाली. ती थोडं पुढे येत म्हणाली, मी एकटी नाही येऊ शकत. माझ्याबरोबर कोणीतरी जोडीला पाहिजे, नाहीतर मला न्यायला यावं लागेल. तुमचं शेत इथून खूप दूर आहे, साधारण 1.5 किलोमीटर. ती हे बोलताना तिच्या डोळ्यात एक हलकी भीती होती. विधवा स्थितीचं ओझ, गावकुसाबाहेरच्या लोकांच्या नजरा आणि एकटेपणाचं असुरक्षितपण हे सगळं तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटलं होतं. मी तिच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरची ती चिंता पाहून मला एकदम दया आणि आदर वाटला. मी शांतपणे म्हणालो, काही हरकत नाही. मी न्यायला आणि सोडायला येत जाईन. तुम्ही काळजी करू नका. ती काही क्षण माझ्याकडे पाहत राहिली. तिच्या नजरेत संशय आणि कृतज्ञता दोन्हींचं मिश्रण होतं. शेवटी तिने हळूच मान हलवली, ठीक आहे, मी येते. त्या क्षणी वाऱ्याची एक झुळूक आली आणि तिच्या ओढणीचा कोपरा हलकासा उडाला. मी अनाहूतपणे तो हाताने पकडला आणि परत तिच्याकडे दिला. ती लाजून ओढणी नीट करून आत वळली. त्या क्षणानंतर माझं मन मात्र तिथेच थांबून राहिलं, त्या झोपडीसमोर, त्या डोळ्यात आणि त्या शांत ओढणीच्या हालचालीत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता मी त्या महिलेला आणायला गेलो. कामावर जाण्याचा वेळ ठरलेला होता. मी थोडं लवकरच गेलो होतो. तिने मला आतमध्ये बोलावलं. मला बसायला सांगितलं. माझ्यासाठी चहा बनवला. मग मी तिला विचारलं, तुमचं नाव काय? तेव्हा ती म्हणाली, माझं नाव रोहिणी आहे. काही वेळात चहा झाला. मग तिनं जेवणाचा डबा भरला आणि आम्ही दोघं बाहेर आलो. मी गाडी चालू केली. इंजिनचा मंद आवाज आणि बाहेर पसरलेलं संध्याकाळचं शांत वातावरण दोघांमध्ये काहीतरी अनोखं निर्माण करत होतं. ती गाडीवर बसली, पण मुद्दाम थोडंस अंतर ठेवून. जणू मनातल्या भावनांना शब्द न देता ती स्वतःलाच सावरत होती. मी गाडी हळूवारपणे पुढे नेत होतो, पण माझं लक्ष वारंवार आरशात तिच्या चेहऱ्याकडे जात होतं. केसांच्या बटा वाऱ्याने तिच्या गालावर येत होत्या आणि ती त्या बाजूला सारत होती. त्या क्षणी तिचं ते साधंपण नितळ सौंदर्य मला मोहून टाकत होतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना शेतं पसरली होती.
हिरवीगार, पावसाने भिजलेली, मातीच्या सुवासाने भरलेली. त्या वातावरणात ती माझ्या शेजारी बसलेली आणि मी तिच्या नजरेपासून स्वतःला लपवत गाडी चालवत होतो. थोड्या वेळाने मी गाडी थांबवली. समोरचं शेत सूर्यास्ताच्या लालसर प्रकाशात चमकत होतं. वाऱ्याने गव्हाचे कणस हलत होते. जणू काही संध्याकाळ स्वतः तिचं स्वागत करत होती. ती शांतपणे उतरली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच ओल होती. जणू मनात खूप काही दडलेलं होतं, पण शब्दात मांडता येत नव्हतं. मी काही बोललो नाही. फक्त तिच्याकडे पाहत राहिलो. त्या क्षणी गाडी, रस्ता, शेत सगळं धूसर झालं होतं. फक्त ती आणि तिच्या डोळ्यात लपलेली एक अनोखी भावना माझ्या मनात खोलवर उतरली होती. मी तिला माझी शेती दाखवली. आंब्याच्या बागेमध्ये खूप गवत आलं होतं. ते गवत काढायचं होतं. मी तिला माझी शेती दाखवली. तिला माझी शेती खूप आवडली. मग तिने कामाला सुरुवात केली. आता मला घरी जाणं शक्य नव्हतं, कारण त्या महिलेला शेतात एकटी सोडणं योग्य नव्हतं. मग मी एक विळा आणि खुरपं घेतलं आणि त्या महिलेबरोबर शेतात काम करू लागलो. तिचा स्वभाव खूप बोलका होता. ती खूप गप्पा मारायची. तिच्याबरोबर बोलायला खूप छान वाटायचं. तिच्या कामातही चांगली गती होती. ती माझ्यापासून खूप पुढे गवत काढत जायची. मला सवय नव्हती, पण मीही तिच्याबरोबर काम करू लागलो. दुपार झाली. मी आमच्या दोघांसाठी पिण्याचं पाणी विहिरीतून काढलं. मग आम्ही जेवायला बसलो. मी जेवणाचा डबा आणायला विसरलो होतो. मग तीच म्हणाली, "या, आपण दोघं थोडं थोडं खाऊया." तिनं मला एका ताटात एक भाकरी, हिरव्या मिरचीचा खरडा आणि थोडी भाजी दिली. तिनं खूप छान जेवण बनवलं होतं. शेतात जेवण जरा जास्त जातं आणि कष्ट केल्यामुळे तर जास्तच भूक लागते. तेवढ्यावर माझं पोट भरलेलं नव्हतं, पण डबा आणायला विसरलो होतो, म्हणून ते शक्य झालं नाही. हळूहळू एक दोन दिवस गेले. जवळजवळ अर्ध शेत खुरपण झालं होतं. हळूहळू आमची चांगली ओळख झाली. ती मला म्हणाली, "तुमच्या घरी कोण कोण असतं?" मी म्हणालो, "माझं काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. माझ्या पत्नीचा मृत्यू झाला. आता मी एकटाच राहतो. ही माझी शेती आहे, तेवढी मी एकटाच करतो. खूप मुली लग्नासाठी पाहिल्या, पण कोणी मुलगी दिली नाही." असं बोलता बोलता मी तिच्याबद्दल विचारलं. ती म्हणाली, "माझं सुद्धा तुमच्यासारखंच लग्न झालं होतं. माझ्या नव्याचाही असाच मृत्यू झाला. कुठे गेला काहीच समजलंच नाही. आता लग्नाला 8-9 वर्ष झाली, पण तो परत आलाच नाही. कोणी म्हणतो त्याचा अपघात झाला आणि तो वारला." मग असंच आमच्यात मैत्रीसारखं नातं निर्माण झालं. आमचं आता रोजचं असं भेटणं ठरलेलं होतं.
सकाळच्या त्या मऊ उन्हात मी गाडी घेऊन तिच्या घराजवळ पोहोचायचो आणि ती नेहमीच वेळेवर बाहेर यायची. सुरुवातीला ती बसताना जरा अंतर ठेवून बसायची, जणू मनात काही संकोच, काहीशी भीती होती. पण तिच्या त्या हलक्या हसण्यात एक निरागसता होती, जी माझ्या मनात दिवसेंदिवस पसरत चालली होती. मी कधीही तिच्याकडे वाईट नजरेने पाहिलं नाही. माझ्या नजरेत तिच्याबद्दल केवळ एक निर्मळ भावना होती, जणू ती माझ्या आयुष्यातली एक अशी किरण होती, जी माझ्या दिवसात उजेड आणत होती. हळूहळू ती माझ्याशी मनमोकळं बोलू लागली. प्रवासात ती तिच्या घरच्यांबद्दल सांगायची, लहानपणीच्या गोष्टी सांगायची आणि मी शांतपणे ऐकत राहायचो. कधी कधी ती माझ्याकडे वळून हसायची आणि त्या क्षणी गाडीचा आवाजही जणू मंद व्हायचा. तिचं ते हसणं, मोकळं, निष्पाप आणि मनात उतरणारं, माझ्या दिवसाचं सर्वात सुंदर क्षण बनलं होतं. काळ जसजसा पुढे गेला तसतशी ती माझ्याशी अधिक जवळीक साधू लागली. आता ती बसताना अंतर ठेवत नव्हती. गाडीच्या हलक्या वायाने तिच्या ओढणीचा कोपरा माझ्या हातावर येऊन पडायचा. त्या स्पर्शात काहीही बोललं जायचं नाही, पण मनात एक अनामिक गारवा पसरायचा. "तू खूप शांत आहेस," ती एकदा म्हणाली गाडीवर बसल्यावर. मी हसत म्हणालो, "शांत नाही ग, फक्त बोलण्याआधी ऐकणं आवडतं." ती हसली आणि म्हणाली, "मग आजपासून मी बोलत राहीन आणि तू ऐकत राहशील." त्या क्षणी तिच्या डोळ्यात काहीतरी बदललं होतं. एक आत्मीयता, एक ओढ, जी मला आतून हलवून गेली. आता तिचा हात कधी माझ्या खांद्यावर हलकेच येई, कधी ती काही बोलताना माझ्या डोळ्यात पाहायची आणि काही क्षण थांबायची. त्या नजरेत शब्द नव्हते, पण भावना मात्र अमर्याद होत्या. गाडीवरून जाताना वायाने तिचे केस मागे उडायचे आणि ती ते आवरताना नकळत माझ्या दिशेने वळायची. त्या छोट्या क्षणात आमचं जग थांबतं असं वाटायचं. फक्त मी, ती आणि आमच्यातलं ते न बोललेलं आकर्षण. आकाशात काळे ढग दाटून आले होते. हवा थंड झाली होती आणि वातावरणात मातीचा सुगंध पसरला होता. मी आणि रोहिणी शेतात गेलो होतो. आंब्याच्या झाडांच्या रांगा आता बऱ्यापैकी मोठ्या झाल्या होत्या. पानांवर आधीच पावसाचे थेंब चमकत होते, जणू निसर्ग स्वतः सजून बसला होता. थोड्याच वेळात पावसाच्या पहिल्या सरी आल्या आणि काही क्षणांतच मुसळधार पाऊस सुरू झाला. आम्ही दोघं धावत एका झाडाखाली गेलो, पण पावसाचा जोर एवढा होता की सगळीकडे थेंबांचे तुषार उडत होते. आम्ही काहीही घेऊन आलो नव्हतो, ना छत्री, ना ओढणी, ना काही आसरा. ती थोडी घाबरलेली होती आणि ओले केस तिच्या गालांवर चिकटलेले होते. तिच्या चेहऱ्यावर पावसाचे थेंब घसरत खाली येत होते आणि त्या प्रत्येक थेंबात तिचं सौंदर्य आणखी खुलत होतं. माझं लक्ष अचानक शेताच्या कडेवर पडलेल्या एका मोठ्या कागदी कांबळ्यावर गेलं. मी पटकन धावत जाऊन तो आणला. हातात तो घेऊन परत आलो आणि आम्ही दोघं एका आंब्याच्या झाडाखाली बसलो. पाऊस झाडावरून टिपटीप आवाज करत कोसळत होता. आम्ही त्या कागदाचा अर्धा भाग डोक्यावर धरला होता आणि दोघं अगदी जवळ आलो होतो. तिचा खांदा माझ्या खांद्याला लागलेला होता. तिच्या श्वासाचा हलका उबदार स्पर्श मला जाणवत होता. त्या क्षणी माझं मन पूर्णपणे थांबून गेलं होतं. ती माझ्याकडे पाहत होती. डोळ्यात काही न बोललेले भाव होते, जणू काही मनाच्या आतल्या भावना शब्दांच्या पलीकडे गेल्या होत्या. तिच्या डोळ्यात मला शांतता दिसली, ओलसरपणात मिसळलेलं एक सौम्य प्रेम आणि माझ्या नजरेत तिच्यासाठी एक न सांगता येणारं आकर्षण. आम्ही दोघं काही बोलत नव्हतो. फक्त डोळ्यांतून संवाद सुरू होता. पाऊस अजूनही कोसळत होता, पण मला आता त्या थेंबांचं भान राहिलं नव्हतं. वायाने तिचे केस थोडेसे माझ्या चेहऱ्यावर येऊन चिकटले आणि ती ते हलकेच बाजूला सारत होती. त्या क्षणी वेळ थांबली होती. फक्त आम्ही दोघं, ओला वारा आणि आंब्याच्या पानांवरून गळणारे थेंब. तिच्या ओठांवर एक हलकं स्मित आलं आणि माझं हृदय अनोख्या लयीत धडधडू लागलं. त्या क्षणाला काहीही बोलायची गरज नव्हती, कारण पावसाच्या आवाजात आमचं मन एकमेकांशी आधीच काहीच सांगून बसलं होतं. त्या झाडाखाली आम्ही बसलो होतो. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता, पण आम्हाला त्याचं आता भान उरलं नव्हतं. तिचा चेहरा माझ्या अगदी जवळ आला होता आणि आमच्यातलं अंतर जणू हरवून गेलं होतं. वायाच्या मंद झुळुकीने तिच्या केसांच्या बटा माझ्या गालांवर येत होत्या आणि त्या क्षणी माझ्या श्वासात तिचा श्वास मिसळल्यासारखं वाटत होतं. तिच्या डोळ्यात काहीतरी होतं, एक अशा भावना जी नजरेतून थेट मनापर्यंत पोहोचत होती. मी तिच्याकडे पाहत राहिलो. तिचं ओलं रूप, तिचं शांत हसू आणि तिच्या नजरेत उमटलेली ती ओढ, हे सगळं मला वेड लावत होतं. वेळ जणू थांबली होती. आकाशात पाऊस होता, पण आमच्या दोघांच्या मनात एक वेगळी उब निर्माण झाली होती. काही क्षणांनी तिनं हळूच डोळे मिटले आणि त्या शांततेत आमचं सगळं बोलणं नजरेतून झालं. तिच्या ओठांवरचं ते हलकं स्मित माझ्या आयुष्याचं सर्वात सुंदर दृश्य ठरलं. पाऊस आता मंदावला होता आणि आम्ही दोघं भानावर आलो. तिच्या चेहऱ्यावर हलकी लाज पसरली होती. ती पटकन उभी राहिली आणि शेतातल्या एका कोप्यात कामाला लागली. पण तिच्या नजरेत अजूनही तोच भाव होता, काही न सांगता सगळं सांगणारा. मी तिला दुरून पाहत राहिलो आणि मनात एक अनोखा गारवा पसरला. त्या दिवसानंतर मी पूर्ण बदललो. आता प्रत्येक क्षणी मला रोहिणीच दिसत होती. तिचं हसणं, तिचं बोलणं, तिचं ओलं रूप सगळं माझ्या मनात जिवंत होतं. संध्याकाळी घरी गेलो, पण झोप काही लागत नव्हती. मी एका अंगावरून दुसऱ्या अंगावर होत होतो. खिडकीतून बाहेर पाहिलं तर पावसाचे थेंब अजूनही टिपटिप पडत होते. त्या प्रत्येक थेंबात मला तिचं रूप दिसत होतं. डोळे मिटले आणि मनात तिचं हसतं मुखडं उमटलं. जणू तीच माझ्या समोर उभी आहे, हलकेच बोलते, इतकं विचार करू नकोस ग मला, मी तर तुझ्या मनातच आहे. मी स्वतःशीच हसलो, पण त्या रात्री झोप काही लागली नाही. तिच्या आठवणी माझ्या श्वासात मिसळून गेल्या होत्या. हळूहळू आमचे ओठ एकमेकांच्या ओठांजवळ आले आणि आम्ही दोघांनी एकमेकांचं चुंबन घेतलं. मला खूप आनंद झाला होता. त्या पावसात तिनं मला मिठी मारली आणि आम्ही दोघं एकमेकांचं चुंबन घेऊ लागलो. पाऊस अचानक बंद झाला आणि आम्ही भानावर आलो. रोहिणी लाजली होती. तशी ती पुन्हा शेतात जाऊन काम करू लागली. आता मी तिच्या प्रेमात पूर्ण वेडावलो होतो. मला सारखी रोहिणीच दिसत होती. संध्याकाळी घरी गेलो, पण मला झोप लागली नाही. मी या अंगावरून त्या अंगावर होत होतो. मी रोहिणीचं स्वप्न पाहत होतो. रोहिणी माझ्या डोळ्यापुढे जात नव्हती. ती खूप सुंदर दिसत होती. सारखं मला वाटायचं ती माझ्या समोरच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच माझं मन बेचैन होतं. कालच्या पावसाच्या त्या क्षणानंतर रोहिणीशी पुन्हा भेटायची आतुरता मला स्वस्थ बसू देत नव्हती. मी नेहमीप्रमाणे गाडी घेऊन तिच्या घरासमोर गेलो. थोड्या वेळाने दार उघडलं आणि ती बाहेर आली. आज ती नेहमीपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. हलक्या जांभळ्या रंगाची साडी तिनं नेसली होती. साडीचा पदर वायात हलकेच उडत होता. तिचे केस मोकळे सोडले होते. त्यातून येणारा मंद सुवास वातावरणात दरवळत होता. कपाळावरची छोटीशी टिकली तिच्या चेहऱ्याला आणखी उठाव देत होती. मी क्षणभर तिच्याकडे बघतच राहिलो. तिच्या नजरेत थोडंसं संकोच आणि थोडं प्रेम दडलेलं होतं. आज खूप छान दिसतेस तू, माझ्या तोंडून नकळत निघालं. ती लाजली आणि म्हणाली, असं काही नाही, नेहमीसारखंच आहे सगळं. पण तिच्या ओठांवर उमटलेलं स्मित तिच्या मनाचं रहस्य सांगून गेलं. आम्ही गाडीवर बसलो. गाव मागे राहू लागलं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवळ पसरली. थोडं पुढं गेल्यावर आजूबाजूला कोणीच नव्हतं. वारा मंद वाहत होता आणि गाडीचा आवाजही जणू हलका झाला होता. ती हळूच माझ्याजवळ सरकली. तिच्या ओढणीचा कोपरा माझ्या हातावर लागला आणि मला अंगभर शहारे आले. पुढच्या क्षणी तिनं हलकेच माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. त्या स्पर्शात इतकी आत्मीयता होती की वेळ जणू थांबून राहिली. माझं हृदय त्या क्षणी अनामिक भावनांनी भरून आलं. तिचे केस माझ्या गालावर अलगद येत होते आणि तिचा श्वास मला उबदार वाटत होता. माझ्या मनात एकच विचार होता, ही क्षणभराची जवळीक किती अनमोल आहे. तिनं काहीही न बोलता माझ्या हातावर हात ठेवला. मला त्या निःशब्द स्पर्शात तिचं संपूर्ण मन जाणवलं. आम्ही दोघं शांत होतो, पण त्या शांततेत प्रेमाची एक अव्यक्त भाषा होती. शेताजवळ पोहोचलो, गाडी थांबवली. ती उतरली, थोडा वेळ वळून माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक मृदू चमक होती. ती तिरक्या नजरेने पाहत हलकेच हसली आणि मग शेतात चालत गेली. तिच्या साडीचा पदर मातीवर ओलसर होत होता आणि सूर्यकिरण तिच्या अंगावर पडून सगळं दृश्य जणू स्वप्नवत वाटत होतं. मी तिथूच उभा राहिलो, तिच्याकडे पाहत. ती खुरपणी करत होती, पण मध्येच नकळत माझ्या दिशेने पाहून पुन्हा हसायची. त्या हसण्यातच माझं सगळं आयुष्य विरघळून गेलं होतं. मला त्या क्षणी जाणवलं, मी तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडालो आहे. रोहिणीला कदाचित मीही आवडू लागलो असावा, त्यामुळे रोहिणी एक पाऊल पुढे गेली होती. त्या दिवशी खूप ऊन पडलं होतं. उकाडा जास्त जाणवत होता. 12 वाजताच आम्ही शेतातील काम थांबवलं आणि एका मोठ्या आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसलो. सूर्याचं तेज अजूनही हलकंसं तळघरावर पडत होतं आणि वारा मंदपणे पानांवरून हलत होता. रोहिणीनं हळूच विचारलं, पाणी आहे का? मी तिला जवळील तांब्यातलं पाणी दिलं आणि ती थोडी शांतपणे पाणी पीत राहिली. तिच्या गोया हातांनी तांब धरलेलं आणि तिच्या गळ्याखालील हळूवार ओलसर होणारा थेंब मला दिसत होता. त्यातली ती नाजूक पारदर्शकता, तिच्या त्वचेची शुभ्रता आणि हलकासा श्वास जणू माझ्या मनात थेट उतरतोय असं वाटत होतं. मी तिला एकटक पाहत होतो. प्रत्येक हालचाल, प्रत्येक हलकासा हसण्याचा आभास मला अंतर्मनात भिडत होता. तिच्या नाजूक कांतीने, हातांच्या हलक्याशा हालचालींनी मला हळूहळू तिच्याकडे खेचत होतं आणि माझं मन हळूहळू वेडे होत चाललं होतं. ती अचानक माझ्याकडे पाहून विचारली, काय पाहत आहात? मी नकळत हसून म्हणालो, तुझं सौंदर्य पाहतोय. तू किती सुंदर दिसतेस. तुझं हृदय जसं आहे तसंच तू दिसत आहेस. तुला दुसरं लग्न करायला हवं होतं. तिच्या डोळ्यात हलकीच आश्चर्याची झलक आली, पण तिनं हसत म्हणालं, मला एखादा चांगला मुलगा भेटला नाही. तिचा आवाज इतका कोमल आणि सहज होता की माझ्या मनात खोलवर काहीतरी हलकं झालं. मी तिला जवळ आणायचो आणि फक्त तिच्या नजरेत डोकं झुकवून पाहत राहिलो. त्या नजरेत शब्द नव्हते, पण भावना इतक्या स्पष्ट होत्या की आम्ही एकमेकांना समजत होतो. पाणी तिनं थोडं मागे ठेवले, पण ती अजूनही माझ्या जवळ बसली होती. वायाने पानांवरून हलक्या थेंबांचा आवाज येत होता आणि त्या क्षणाला सगळं वातावरण, सूर्याचं सौम्य प्रकाश, झाडांचं सावळट सावलीतलं प्रेमळ गारवा आणि तिच्या सौंदर्याची प्रकाशमानता, सर्व काही एकत्र मिसळून जणू वेळच थांबलेली होती. मी हळूच म्हणालो, तू इतकी सुंदर आहेस की तुला पाहिल्यावर काहीही इतर दिसत नाही. तिच्या ओठांवर हलकं स्मित उमटलं. तिचे डोळे माझ्याजवळ गेले आणि त्या शांत क्षणात आमच्यातलं नातं हळूहळू गहिरं होत चाललं होतं. तिच्या त्या हलक्या नजरेत आणि लाजण्यात मी स्वतःला पूर्णपणे हरवून बसलो होतो आणि जाणवलं की मी तिच्या प्रेमात अगदी वेडे झालो आहे. मी तिला म्हणालो, मला तू खरंच आवडतेस. माझं तुझ्यावर प्रेम जडलं आहे. रोहिणीच्या डोळ्यात चकन पाणी आलं. तशी रोहिणी उठली, माझ्याजवळ येऊन बसली. तिनं तिचं डोकं माझ्या मांडीवर ठेवलं आणि माझ्याकडे पाहू लागली. मी तिच्या डोळ्यात पाहत तिचा हात हातात घेतला आणि आम्ही दोघं एकमेकांचं चुंबन घेतलं. आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करू लागलो. आम्हा दोघांनाही खूप आनंद मिळाला होता. रोहिणी माझ्याशी बोलत होती. ती म्हणाली, तुम्ही सुद्धा खूप चांगले आहात. माझं सुद्धा तुमच्यावर प्रेम आहे. आपण लग्न करूया. मी सुद्धा रोहिणीशी लग्न करायला तयार झालो. रोहिणी आता रोजच कामावर येऊ लागली होती. आम्ही दोघं एकमेकांना भेटत होतो, एकमेकांवर भरभरून प्रेम करत होतो. आता आमची मनं जुळली होती. काही दिवसातच आम्ही गावातील मंदिरात जाऊन लग्न केलं. आता रोहिणी आणि मी आम्ही एकत्र राहतो. आम्ही दोघं खूप आनंदी आहोत. समाजाने आम्हाला नाव ठेवलं, पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं. रोहिणी आता गरोदर राहिली आहे. ती आई होण्याचं स्वप्न पाहते आहे. मी सुद्धा बाप होण्याचं स्वप्न पाहतो आहे. खूप दिवसांचं प्रेम आता मला मिळू लागलं आहे. आम्ही दोघंही खूप आनंदी आहोत. रोहिणी घरचं काम करते, मी शेतातील सर्व काम करतो. आम्ही दोघं खूप आनंदात आहोत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी रोहिणीशी लग्न केलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी बरोबर केलं की चूक? कृपया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कधी कधी आयुष्य आपल्याकडून सगळं काही हिरावून घेतं, पण नशिबाच्या वळणावर एक अशी व्यक्ती भेटते जी पुन्हा जगण्याची उमेद देते. माझ्या आयुष्यातून माझी पत्नी सिजल गेली, पण मला रोहिणी भेटली. दुःखातून उभं राहणं सोपं नसतं, पण जेव्हा दोन तुटलेली मनं एकत्र येतात तेव्हा त्यातून निर्माण होतो ख्या प्रेमाचा अर्थ. आमच्या दोघांची गोष्ट म्हणजे आयुष्य दुसरी संधी देतं, फक्त त्या क्षणाची वाट पाहावी लागते. आमच्या दोघांची जीवनकथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.